नमस्कार सगळ्यांना. आता नेमका विषय काय घेऊन आलो आहे तुम्हाला माहिती आहे, मला स्वतःला माहिती आहे, तुम्हाला सांगतो. आता कसं सांगावं, राजकारणी पॉलिटिक्स भाषेत सांगावं का तुम्हाला एक माणूस या नात्याने सांगावा का एक प्राणी या नात्याने सांगावा? तर ठीक आहे, तुम्ही त्याचा अर्थ कुठलाही लावू शकता, नीट बारकाईनं ऐका. आता इलेक्शन आलेले आहेत, हा इलेक्शन पिरियडमधला काळ सांगतो. इलेक्शन आलेले आहेत, प्रचार चालू आहेत, प्रचार सभा चालू आहेत. ठीक आहे, तुम्ही मतदान करणार आहेत, एखादा माणूस निवडून येणार आहेत आहेत तुम्ही त्याला निवडून देणार आहे, म्हणजे आपलं मत तर ठीक आहे, ॲड पाहत आहे, मत आपलं अनमोल आहे, त्याला काय ठीक आहे, असू द्या, तो तुमचा प्रश्न आला. परंतु प्रश्न एकदम अत्यंत गांभीर्याचा आहे हा. तुम्ही याच्यानंतर आजपासून विचार करा, तुम्ही पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे वर्षापूर्वीचा पूर्वीचा नंतरचा विचार केला आहे का? तुमच्या भविष्यातला विचार केला आहे का तुम्ही? मी आजचं सांगत नाही, तुम्ही निवडून देणार आहात माणूस, तो निवडून येणार आहे, विकास करतोय, प्रगती करतोय का अधोगती करतोय ते तुमचे तुम्हालाच माहीत आहे. परंतु सांगतायत बुवा मतदान करा, तुमचा प्रतिनिधी निवडून द्या, तुमचे विचार मांडतोय तो संसदेमध्ये, ठीक आहे, असू द्या, तो तु तुमचा शासकीय भाग आला, माणूस निवडून आला, शासन तुम्हाला ठीक आहे, तुमचं जे ज्या लिगली पद्धतीनं असतं ते मदत होतीच, तुमची जी कामं असतात ती होत असतात शासनच्या अंतर्गत, तर चालू आहे, थोडा सपोर्ट भेटतो राजकीय पॉलिटिक्सला, पण थोडं पॉलिटिक्स तुम्ही बाजूला ठेवा. समजा उदाहरणार्थ माझं बारकाई नाही का, तुम्ही वेळ ठीक आहे वाया घालताय, प्रचार करताय, असू द्या, पण माझी ही गोष्ट बारकाई नाही का, आज समजा तागायत आज तुम्हाला पाणी चालू नाही, नळाला जर पाणी चाललं नाही, किंवा तुम्हाला ज्या भागातून पाणी येतं आहे ना, समजा उदाहरणार्थ ते पाणी क्लोज झालं, बंद झालं, तुम्हाला पाणी आलं नाही, दोन दिवस आलं नाही पाणी, तीन दिवस पाणी आलं नाही, तुम्ही काय कराल? कुठला माणूस तुम्हाला मदतीला येईल? राजकारणी किंवा कुठला अदरवाईज कुठलाही माणूस मदतीला येणार नाही. बरं ठीक आहे, दुसरी गोष्ट तुम्हाला समजतो, तुम्हाला चार दिवस अन्न भेटलं नाही, पैसे तुमच्याकडे आहेत हो, भरपूर पैसे आहेत, अन्न भेटलं नाही, तुम्ही अशा जंगलात फसलात, ऐन रानात, अन्न भेटलं नाही, तर तुम्हाला अन्न कोण आणून देणार? राजकारणी माणूस. ठीक आहे, तुम्हाला ऐन रानात ठेस लागली, किंवा काय तुमचा अपघात झाला, तिथं फोन नाही, बारकाई नाही का, जिथं रेंज नाही, जिथून तुम्ही कम्यु कम्युनिकेशन करू शकत नाहीत, अशा जागेवर तुम्ही काय करणार? काहीच नाही, पर्याय नाही. तिथं राजकारण बाजूला राहिलं. म्हणून एक सवय आपल्याला अशी बाळगा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आणि तुम्ही तुमच्या ठिकाणी येत. तुम्ही भविष्यातला विचार करा बारकाईनं. आपली पृथ्वी नष्ट होणार आहे हे तुम्ही पहा बारकाईनं. आपल्या पृथ्वीवरती हिमस्खलन होणार आहे. हिमस्खलन टोटली पृथ्वी आपली बर्फामध्ये जाणार आहेत. बरोबर. अजून काही वर्षापूर्वी काही वर्षापूर्वी जो शास्त्रज्ञांनी अभ्यास केला आहे हा, याच्यानंतर तुम्ही जगण्याचा प्रयत्न करा, जगण्यासाठी संघर्ष करा. म्हणून तुम्ही तुमच्या गरजा कोणत्या कुठल्या आहेत त्या कमी करत चला. मी वारंवार सांगतोय तुम्हाला, हा तुम्हाला जगण्याचा मार्ग आहे. राजकारण तुम्हाला जगण्याचा मार्ग नाही. यात गांभीर्याचा विषय हा. आपल्या मुलांना शिळं खायचं शिकवा. बरं ठीक आहे, आता मी तुम्ही कोणत्या अँगलने विचार करताय मला माहीत नाही, पण तुम्ही कोणत्या अँगलने विचार करतो ते तुम्हाला सांगतो. समजा आपल्या देशावरती अणुहल्ला झाला, तुम्ही कराल काय? जपानमध्ये लहान मुलांना सर्व ट्रेनिंग दिलं जातं. आगीतून कसं वाचायचं, भूकंपातून कसं वाचायचं, जर तुमच्यावर असा हल्ला झाला तर त्याच्यापासून बचाव तुम्ही कसा करायचा, लहान मुलापासून शाळेमध्ये हा विषय शिकवला जातो. आपल्याकडं का ते विषय नाहीत? म्हणून मी मध्ये एक हे पण केलं होतं, म्हणजे एक वन खात्याला मी एक अर्जसुद्धा केला होता. तो अर्ज असा होता का लहान मुलांना एन सी सीचे एम सी सीच्या मुलांना साप पकडण्याचं ट्रेनिंग द्या, कारण ते काळाची गरज आहे. तुम्हाला सांगतो, मुलं काय करतात, घाबरतात, लांब पळतात. हां, तो विषय बाजूला राहिला. राजकारण त्या विषयावरती येतो. तुम्ही त्याला किती जवळ का त्याला किती जवळचं करताय राजकारणाला हे महत्त्वाचं आहे. त्याच्यापेक्षा ना तुम्ही पुढच्या भविष्यातली येणारे जे तुमचे संकट आहेत ना ते तुम्ही ते त्याचं अनुकरण करा, मुलांना ते शिकवा तुम्ही. का आज असं आलं आहे, आज दोन दिवस पाणी आलं नाही, तिसऱ्या दिवशी करायचं काय पर्याय? समजा तुम्हाला अन्न भेटलं नाही, शिळं अन्न खायचं आहे, ते जगायचं आहे कसं? तुम्हाला ते जर डिहायड्रेशनच तुम्ही करू शकत नाही त्या अन्नाचं, तर कसं काय व्हायचं? हा व्हिडिओ मी बनवतो आहे ना, याच्यातून शंभर टक्के तुम्ही काहीतरी घ्या, मुलांना जगण्याचा मार्ग सांगा. हा मला सांगा ना, एखादा डॉक्टर आहे किंवा अदरवाईज कुठलाही डिग्रीवाला माणूस असू द्या, जर जंगलात फसला, त्याला जर खायलाच काय नाही भेटलं, डिग्री काय कामाची हो? बरं पाणी नाही आलं दोन दिवस, तर डिग्री काय कामाची? अन्न भेटलं नाही समजा चार दिवस तुम्हाला, पाचव्या दिवशी तुम्हाला शिळं अन्न दिलं, ते अन्न कसं काय खाणार? डिग्री म्हणून खाणार नाही हो, ते खावं लागलं. म्हणून तो सराव पाडा तुम्ही तुमच्या शरीराला, ती रचना तुमची शरीराची बदला. आता प्राणीसुद्धा रचना त्यांचे त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या कमी करायला लागल्यात. प्राणीसुद्धा, प्राणी पक्षी, त्यांना माहिती आहे भविष्यात पुढं काय होणार आहे. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून राजकारण बाजूला ठेवा, तुम्ही तुमचा जगण्याचा मार्ग शोधा. सांगायचं तात्पर्य असं आहे माझं का कधी कुठले कोणत्या कोणत्या वेळी संकट येऊ शकतात सांगता येत नाही. म्हणून तुम्ही जगण्याचा मार्ग सांगा, त्याच्यातून मार्ग कसा काढायचा तो विचार करा.
आता पुन्हा एकदा हे मी सांगतोय म्हणून ऐकू नका. तुमच्या बुद्धीला पटलं तर ऐका, नाही तर आपलं नेहमीप्रमाणे इकडून घ्या, इकडून सोडून घ्या. धन्यवाद सगळ्यांना.